रक्षियला ठाव स्मशानीचा, त्याचा मुक्काम मसनात आहे म्हणले. सुगंध रूपी भगवान परमात्मा जैसा हृदयामध्ये रामो, जस जोपर्यंत या हृदयामध्ये भगवान परमात्मा आहे तोपर्यंतच याला किंमत आहे. आणि ज्या दिवशी सुगंध रूपी भगवान परमात्मा निघून जाईल त्या दिवशी तुमचा मुक्काम मसन वाट्यात येणार. मग ज्याला त्याला या जीवनामध्ये आल्यानंतर सुख, मग बघा कोणी बी असू द्या, शेतकरी असो नाही तर नोकरदार असो, कामगार असो, बिगारी असो, मिस्त्री असो, प्रवचनकार असो, कीर्तनकार असो, महाराज असो, सगळ्याची धावपळ सुखाकरता चालू आहे. पण सुख काय भेटत नाही, दुःख काय पदरात पडल्याशिवाय राहत नाही. मग तुमचं काय झालं? सुख शोधण्याचा पत्ता चुकला महाराज. तुम्हाला वाटतं सुख आहे संसारात, तुम्ही त्या संसारामध्ये सुखाचा शोध घेताय, पण संसारामध्ये सुख नाही म्हणले. ज्ञानोबारायांनी सांगितलं, मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकी जेल का कवनाचे श्रवणी, कैसे सुख निद्रांतरोने इंगळाच्या. इंगळ म्हणजे काय हो बापू? इंगळ म्हणजे इस्तू. इस्त्याचं हातरून टाकलं त्याच्यावर तुम्हाला जर झोपाय सांगितलं तर झोप लागेल का? कैसी सुख निद्रा अंतरोने इंगळाच्या, इंगळाच्या अंतरुणावर जशी तुम्हाला झोप लागणार नाही, तस या संसारामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न रात्रंदिवस करा, सुख भेटणार नाही महाराज. तसं भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतो, अर्जुना तुला जर तुझ्या जीवनामध्ये सुख मिळवून घ्यायचं असेल तर तुला काय करावं लागेल? तुला माझं नामस्मरण करावं लागेल, तुला माझं नामचिंतनच करावं लागेल. ऐसे माझे नाम घोषे नाहीशी करीती विश्वाची दुःखे, अवघे जगाची महासुखे दुमदुमीत भरले. नुसतं सुख येणार नाही, काय काय वेळेस सुख येतं पण मागचं दुःख निघून जात नाही. पण भगवान परमात्मा सांगतोय, नाहीशी करीती विश्वाची दुःखे, सगळं विश्वाचं दुःख निर्माण कर कमी करते म्हणले महाराज. पण हे भगवान परमात्म्याने नुसतं अर्जुनाला सांगितलं का? नुसत्या अर्जुनाला नाही सांगितलं, अर्जुन नुसतं निमित्त केलं महाराज. आणि भगवान परमात्म्याने फक्त दोघांनाच मनातलं गुह्य सांगितलं, एक अर्जुनाला, दुसऱ्यांना कोणाला? उद्धवाला सांगितलं. ते अर्जुनेसी गुह्य बोलत, कारण हे अर्जुन एक निमित्त केलं आणि भगवान परमात्म्याने ब्रह्मरसाचं ताट निर्माण केलं, ते अर्जुनाकरता केलं. पण ज्ञानोबाराय सांगतात अर्जुनाकरता निर्माण केलेलं ताट आपल्या जसं एका घरात ताट जेवणाला करतो त्यावेळेस एखादा पाहुणा येतो, माणूस म्हणतो, आपण म्हणतो पाहुणा या बसा जेवायला, ते म्हणतो नाही नाही मी सहज आलो तुमची गाठ घ्या. तसं अर्जुनाकरता ब्रह्मरसाचं ताट निर्माण केलं आणि ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही त्या पाहुणे म्हणून आलो. सहज ब्रह्मरसाचे पारणे केली अर्जुना लागी नारायणे, तेच अवसरे पाहुणे पातलो आम्ही. अर्जुनासाठी ब्रह्मरसाचं ताट निर्माण केलं आणि ते ताट हाय असं ज्ञानोबारायांच्या पुढे चाललं. भगवान परमात्म्याने त्या ताटाचं नाव आहे ज्ञानेश्वरी, त्या ताटाचं नाव आहे ज्ञानेश्वरी. आणि हे ज्ञानेश्वरी काय साधन आहे महाराज, तुमच्या आमच्या दृष्टीतून हे पुस्तक आहे, पण पुस्तक नाही महाराज. हे ज्ञानेश्वरी चांगल्या चांगल्या यारपटांना बोलायला होती, जसं तुमच्या समोर बसलेलं बोलते का आता. सपना कीर्तन प्रवचन नाही महाराज, कीर्तनाच्या कडेने हिंडलं नाही कधी. फक्त सकाळचं ज्ञानेश्वरी आंघोळ झाल्यानंतर पारायण एक पाच दहा पाच पाच पंचवीस पन्नास एक वेळ वाचतो, एवढीच ज्ञानेश्वरीची सेवा आहे. आणि सगळ्या संतांनी सांगितलं म्हणजे तुला ज्ञान पाहिजे ना, तुलाच नाही ज्ञान होय मुढा अति मूर्ख त्या दगडा.
चांगल्याला तर ज्ञान होईलच म्हणले वाचल्या, पण मूढ म्हणजे मूर्ख, निस्ते मूर्ख नाही, अतिमूर्ख.
दगड.
ज्ञान होय मुढा. ही ज्ञानेश्वरीतल्या ओव्यात बरं का, तुम्ही म्हणता ही काय म्हणताय सारखं, ही ज्ञानेश्वरीतल्या ओव्या सांगतात हे सगळं. ज्ञान होय मुढा अति मूर्ख त्या दगडा. ज्ञानेश्वरी वाचाय सांगितली कोणी? आमच्या नामदेव महाराजांनी सांगितले. नामदेव महाराज म्हणले ही ग्रंथ काय साधा सुद्धा नाही. ज्ञानेश्वरीच्या पहिल्याच पुस्तकात लिहिले कवरवर ओवी.
होय.
काय ओवी बापू?
मी वाचलं नाही.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी. इतका श्रेष्ठ ग्रंथ आहे म्हणले, एक तरी ओवी अनुभवावी. आणि या ब्रह्मरसाचं ताट म्हणजे ज्ञानेश्वरी, आणि त्या ताटातला एक एक घास म्हणजे ज्ञानेश्वरीची एक एक ओवी. म्हणले अख्खा ग्रंथ नका वाचू, नुसती एक तरी ओवी अनुभवावी. एका ओवीचा अनुभव घेतला तुमच्या जीवनाचा उद्धार होणार म्हणले. आमच्या जनाबाईला विचारलं तुमचं काय मत आहे? जनाबाई म्हणली या ज्ञानेश्वरीची एक जरी कोणी ओवी वाचली तर मी त्याच्या चरणावर लोटांगण घालीन म्हणले. वाचील जो कोणी जनी त्यासी लोटांगणी. जनाबाई महाराज म्हणल्या मी त्याच्या चरणावर लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानोबारायांनी अशी कितीतरी उदाहरणं तुमच्या आमच्या परपंचामध्ये दिलेत महाराज. आता ज्याला त्याला वाटतं मी चांगला सुंदर दिसावं, माझा चेहरा चांगला दिसावा. एक जण जरा सावळं होतं महाराज, एक जण जरा सावळं, त्याला वाटायचं मी गोरा दिसावं. सारखं खिशात रुमाल काढायचं आणि तोंड पुसायचं. आरशात बघायचं तर हाय तसंच तोंड पुसून कुठं जमतं का?
नाही तेच. कुठं जमतं का?
पण त्याला असा नाद लागला टीव्हीवरती जाहिराती बघायचं महाराज. टीव्हीवर जाहिराती बघायचं, नवीन साबण आला की त्याने आणलाच म्हणायचं. खिडकीतून अशी कागद टाकून टाकून कमरेचा ढिगारा लागला. कंपन्या बंद पडल्या साबणाच्या, पण चेहरा गोरा.
बरं झालं आहे.
किती क्रीमा आणल्या, काय करता तुम्ही यांना माहिती, तुम्हाला एवढं.